पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी नाशिक शहर येथे बंदी असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू बाळगणे, विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं मोहीम सुरू करण्यात आली आहे. सदर मोहिमेदरम्यान म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी खालीलप्रमाणे कारवाई केली आहे. दिनांक तेरा एप्रिलला पोलीस अंमलदार पंकज चव्हाण यांना मिळालेल्या बातमीनुसार दिंडोरी रोड, कलानगर लेन नंबर एक येथे प्रतिबंधित असलेला पानमसाला आणि सुगंधित तंबाखू असे विक्री करता अवैधपणे साठवून ठेवलाय. तात्काळ पोलीस उपनिरीक्षक डी वाय पटारे, पोलीस उपनिरीक्षक यू एम हाके, पोलीस हवालदार देवराम चव्हाण, पोलीस अंमलदार महाले असे दिंडोरी रोड, कलानगर लेन एक या ठिकाणी कारवाई केली असता पोलीस आल्याची चाहूल लागताच भास्कर गरड हा पळून गेला. त्याच्या घराची पंचांसमक्ष घरझडती घेतली असता त्यात वेगवेगळ्या रंगाचे प्लास्टिक गोण्या आणि खाकी रंगाचे बॉक्स दिसून आले. त्यांची पाहणी करता त्यात विमल पान मसाला, मिराज कीर, काकील टोबॅको, वाहा पान मसाला, व्ही एक टोबॅको, ब्ल्यू च्युईंग टोबॅको असे प्रतिबंधित असलेला एकूण सहा लाख साठ हजार साठ रुपये किमतीचा पानमसाला आणि गुटखा मिळून आला. यावरून भास्कर गरड याच्याविरुद्ध पोलीस हवालदार देवराम चव्हाण यांनी तक्रार दिल्यावरून म्हसरूळ पोलीस गुन्हा नोंद करण्यात आला असून सदरचा माल कोठून आणला आणि विक्री कोठे होणार याबाबत तपास चालू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.